vasai virar nalasopara परिसरामध्ये आज सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर पाहायला मिळालाय. या परिसरामध्ये आज सकाळपासूनच पावसाचा कहर सुरू होता. त्यामुळे vasai virar आणि nalasopara शहरातल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. ते पाणी काहींच्या घरामधून सुद्धा शिरलं. पाहूया आमचा प्रतिनिधी prabhakar kudalkar घेतलेला हा आढावा.
vasai virar शहरामध्ये आज दिवसभर पावसाचा कहर पाहायला मिळाला. सायंकाळी सहाच्या नंतर जर आपण बघितलं तर पावसाला थोडीशी विश्रांती घेतली होती, मात्र अजूनही सखल भागामध्ये पाणी ओसरलेलं नाही आहे. हा आपण जर बघितलं nalasopara स्टेशनचा फ्लायओव्हरच्या खालचा हा भाग आहे, हा पूर्ण दोन्ही बाजूने पाण्याने वेढलेला आहे आणि आता सध्या सायंकाळच्या नंतर येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. आपण जर बघितलं तर हा आवाज पूर्णपणे हॉर्नचा, या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. आज सकाळपासूनच वसई विरारच्या शहरी भागामध्ये अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. सोसायट्यांमध्येही पाणी शिरलेलं, अनेक घरांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती आणि तीच अवस्था जी आहे हे ग्रामीण भागामध्येही आपल्याला पाहायला मिळत होती. आज एकंदरीत पावसाचा कहर वसई विरारकरांना तसंच ग्रामीण भागाला जाणवला आहे. उद्या Palghar जिल्ह्याला संपूर्ण red alert आहे, त्यामुळे आता उद्या कशा परिस्थिती पाहायला मिळते हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Nalasopara.